नमस्कार. सर्वात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. येत्या चोवीस जुलै म्हणजेच बुधवारी संकष्टी चतुर्थी आली आहे. संस्कृतमध्ये संकष्टी संकष्टीचा अर्थ म्हणजे संकटातून मुक्ती किंवा अडथळे आणि प्रतिकूल काळापासून मुक्तता असा होतो. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची मनोभावे पूजा केली जाते. या दिवशी भगवान शिवाने आपला पुत्र गणेशाला सर्व देवांमध्ये श्रेष्ठ मानून वरदान दिले होते, म्हणून हा दिवस खूप खास मानला जातो. या वर्षी या महिन्यातली संकष्टी चतुर्थी ही चोवीस जुलै या दिवशी आहे. हा दिवस श्री गणेशाला समर्पित आहे. या दिवशी उपवास करून संध्याकाळी म्हणजेच रात्री चंद्रोदय झाल्यानंतर हा उपवास सोडण्यात येत असतो. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पद्धतीने पंचोपचार पद्धतीने पूजा केली जाते. त्याचप्रमाणे भरपूर प्रभावी असे उपाय देखील केले जातात. असाच आपण अत्यंत प्रभावी असा हा एक उपाय या दिवशी कसा करायचा हे बघणार आहोत. या उपायाने तुमच्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतील. सात पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होतील. तुमच्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण होईल इतका अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय कसा करायचा, कधी करायचा, कोणी करायचा याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोतच. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री गणेशाय नमः, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे, गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि रात्री चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राचे दर्शन घेऊन आपल्याला उपवास हा सोडायचा असतो. संकष्टी चतुर्थीला चंद्राचे दर्शन घेऊनच चंद्रोदय झाल्यावरच आपल्याला उपवास सोडायचे आहे, त्याशिवाय या व्रताचं फळ आपल्याला मिळत नाही. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण आवर्जून आपल्या देवघरामध्ये असलेल्या गणपती बाप्पाच्या मूर्तीला पाण्याने, पंचामृताने या दिवशी अभिषेक घालायचा आहे. त्यांना हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहे. लाल जास्वंदाचं फूल आणि दुर्वा आवर्जून अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे दिवसभरात तुम्ही अत्यंत प्रभावी असे भरपूर उपाय या दिवशी करू शकतात, कारण संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि जो कोणी गणपती बाप्पांची संकष्टी चतुर्थीचे व्रत करतो त्याच्या जीवनातील, आयुष्यातील सर्व संकटं हे गणपती बाप्पा हरून घेत असतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण असाच एक अत्यंत प्रभावी असा उपाय बघणार आहोत. जर का तुमची एखादी इच्छा असेल ती पूर्ण होत नसेल, मुलं अभ्यास करत नसेल, मुलं ऐकत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, घराची प्रगती होत नसेल, तुमच्या कुठल्याही इच्छेसाठी तुम्ही हा उपाय करू शकतात.
सकाळी उठल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातील देवपूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांची पूजा वेगळ्या चौरंगावर देखील करू शकतात. ही पूजा कशी करायची याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. यानंतर तुम्हाला या दिवशी तुम्ही जेव्हा पण हा उपाय करायला बसणार आहात त्यावेळेस तुम्हाला या झाडाचं पान तुम्हाला घरी आणायचं आहे. बघा, या उपायासाठी तुम्हाला या झाडाचं पान लागणार आहे आणि ते तुम्हाला या दिवशी सकाळी घरी घेऊन यायचं आहे. तुमची देवपूजा झाल्यानंतर तुम्ही हा उपाय लगेच करू शकतात. आणि जर का तुम्ही हा उपाय संध्याकाळी किंवा दुपारी करणार असाल तर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये किंवा गणपती बाप्पांसमोर एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप तुम्हाला लावून घ्यायचा आहे. उपाय करायला बसताना तुम्हाला बसायला आसन घ्यायचं आहे. कपाळाला हळदी कुंकू तुम्हाला लावून घ्यायचं आहे. उपाय कोणीही करू शकतं, स्त्री पुरुष मुलं मुली हा उपाय कोणीही करू शकतं. प्रत्येकजण स्वतःसाठी हा उपाय करू शकतं किंवा घरासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकतात. आता तुम्हाला या दिवशी तुम्हाला जास्वंदाच्या झाडाचं एक पान घेऊन यायचं आहे. पान तुम्हाला एकच आणायचं आहे, त्यामुळे ते आणताना स्वच्छ बघून आणा. तुटलेलं खराब झालेलं पान आणू नका. पानाला देठ असलं पाहिजे, त्याची दांडी असली पाहिजे, असं पान तुम्हाला आणायचं आहे. पान आणल्यानंतर तुम्हाला ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. यानंतर या पानाला तुम्हाला गंगाजलाने स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हे पान घेऊन तुमच्या देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. याचबरोबर तुम्हाला एकवीस दुर्वांची जोडी देखील लागणार आहे. तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. गणपती बाप्पांना, तुमच्या इष्ट देवतेंना तुम्हाला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे किंवा तामण घेऊ शकता. या तामणामध्ये तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. एक लाल कपडा तुम्हाला लागणार आहे. लाल कपडा स्वच्छ नवा असावा. त्यानंतर तुम्हाला एकवीस दुर्वांची जोडी घ्यायची आहे. दुर्वा आणल्यानंतर त्या कधीही तशा अर्पण करायच्या नाही, तर त्या तुम्हाला नीट करून घ्यायच्या आहेत. बघा, त्रिदल दुर्वा जी असते अशी एक त्रिदल दुर्वा तुम्हाला अशा एकवीस दुर्वांची एक जुडी करून घ्यायची आहे. तुम्हाला हे पान त्या तामणात ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या पानावर थोडंसं कुंकू ओलं करून घ्यायचं आणि या ओल्या कुंकवाने तुमची इच्छा लिहायची आहे. जर का तुम्ही तुमच्या शिक्षणासाठी हा उपाय करत असाल तर तुम्ही त्या पानावर शिक्षण असं लिहायचं आहे. नोकरीसाठी करत असाल तर नोकरी लिहायचं आहे. पैसा टिकण्यासाठी, पैसा घरात येण्यासाठी, पैशात पैसा पैशाची वाढ होण्यासाठी तुम्ही हा उपाय करत असाल तर तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती असं त्या पानावर लिहायचं आहे. तुम्ही तुमच्या घरासाठी करत असाल तर घराची प्राप्ती, म्हणजे थोडक्यात तुम्हाला तुमची इच्छा त्या पानावर एका काडीने किंवा बोटाने लिहायची आहे. त्यानंतर तुम्हाला लाल कपडा घ्यायचा आहे, तो तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. ह्या लाल कपड्यावर तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. ह्या पानाचा देठाचा भाग हा समोर आला पाहिजे, म्हणजेच तो गणपती बाप्पांकडे आला पाहिजे. या पद्धतीने तुम्हाला हे पान ठेवायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला या पानावर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहे आणि तुम्हाला ह्या पानावर एकवीस दुर्वांची जुडी तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर हे पान तुम्हाला तुमच्या गणपतीसमोर तुम्हाला असंच ठेवायचं आहे. तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत. बघा, या दिवशी तुम्हाला सर्वात अगोदर गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला हा उपाय करायला घ्यायचा आहे. आता तुम्हाला गणपती बाप्पांसमोर बसूनच एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः किंवा ओम विघ्नहर्ताय नमः हा प्रभावी असा उप-, मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. एकशे आठ वेळा तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. जर का तुम्हाला हा मंत्र म्हणायला येत नसेल तर तुम्ही श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः किंवा ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणू शकतात. यानंतर एक वेळा तुम्हाला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. त्यानंतर तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी श्री गणेशाला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. अगदी विश्वासाने, पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने तुम्ही हा उपाय करून बघा. अगदी अंतर्मनातून तुम्ही श्री गणेशाला बघा, विनंती करा, प्रार्थना करा, तुमची जी पण काही इच्छा असेल ती पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करा. यानंतर गणपती बाप्पांपुढे तुम्हाला ह्या लाल कपड्याची पोटली बनवायची आहे आणि ही पोटली गणपती बाप्पांच्या चरणाशी तुम्हाला थोड्या वेळ तशीच ठेवून द्यायची आहे. दोन ते पाच मिनिटांनंतर तुम्हाला ही पोटली उचलायची आहे आणि तुमच्या घराजवळ जिथेही गणपती बाप्पांचं मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. मंदिर छोटं असू द्या, मोठं असू द्या, बघा या दिवशी मंदिरात खूप गर्दी असते, त्यामुळे तुम्हाला जिथे छोटं मंदिर असेल तिथं जाणं शक्य असेल तर तुम्ही आवर्जून तिथे जा. तिथे गेल्यानंतर तुम्हाला ही पोटली गणपती बाप्पांच्या चरणाशी ठेवायची आहे. दोन मिनिटं ही पोटली गणपती बाप्पांपाशीच ठेवायची आहे. जाताना हळदी, कुंकू, अक्षदा, लाल जास्वंदाचं फूल, त्याचप्रमाणे दुर्वा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपतीला घेऊन जा. ह्या सर्व वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करा आणि तुमची जी पण काही इच्छा असेल, जी इच्छा तुम्ही घरी गणपतीपाशी सांगितली आहे तीच इच्छा तुम्हाला इथे गणपतीसमोर सांगायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मंदिरात एका बाजूला बसून तुम्हाला एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि एक वेळा तुम्हाला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. तुमच्याकडे जर, जर का जास्तीचा वेळ असेल तर तुम्ही अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करा किंवा अकरा वेळा गणपती स्तोत्राचं देखील तुम्ही पठण करू शकतात. बघा, कुठलीही तुमची कठीणातील कठीण इच्छा असू द्या, या दिवशी थोडा टायमिंग देऊन हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. नक्की तुम्हाला या उपायाचं फळ हे नक्की बघायला मिळेल, कारण या दिवशी गणपती बाप्पांच्या सात्विक लहरी किंवा ऊर्जा या खूप मोठ्या प्रमाणात आपल्या पृथ्वीवर पसरलेल्या असतात आणि मंदिरात देखील खूप मोठ्या प्रमाणात गणपती बाप्पांच्या ऊर्जा ह्या अस्तित्वात असतात. त्यामुळे तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन पुन्हा तुम्हाला प्रार्थना करायची आहे, पुन्हा तुमची इच्छा गणपती बाप्पांना सांगायची आहे.
आणि यानंतर तुम्हाला तुमच्या घरी निघून यायचं आहे. येताना तुम्हाला ती पोटली पुन्हा घरी घेऊन यायची आहे. आल्यानंतर तुम्ही जर का तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या अभ्यासासाठी, शिक्षणासाठी हा उपाय करत असाल तर तुम्हाला मुलांच्या मुलांच्या रूममध्ये जिथे मुलं अभ्यास करतात किंवा मुलं जिथे वह्या पुस्तकं ठेवतात तिथे तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. तुम्ही जर का धंद्यासाठी किंवा तुमच्या दुकानासाठी, व्यवसायासाठी जर का हा उपाय केला असेल तर ही पोटली तुम्हाला तुमच्या दुकानात, शॉपमध्ये, तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जर का तुम्ही घरात लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय केला असेल तर तुम्ही तुमच्या घरातील कपाटात, कपाटातील तिजोरीत हा ही पोटली तुम्हाला ठेवायची आहे. आणि परत तुम्ही पुढच्या संकष्टी चतुर्थीला असाच हा उपाय करून ही पोटली तुम्हाला पाण्यात विसर्जित करायची आहे किंवा तुम्ही झाडाखाली विसर्जित करू शकतात आणि नव्याने पोटली बनवून ती पुन्हा तुम्ही तिथे ठेवायची आहे.
तर अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. प्रत्येक महिन्यात संकष्टी चतुर्थी येत असते आणि ही चतुर्थी गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी तुम्ही हा उपाय आवर्जून करू शकतात. तुमच्या कुठल्याही इच्छेसाठी, अडचणीसाठी तुम्ही हा उपाय प्रत्येक संकष्टी चतुर्थीला करायचा आहे आणि जोपर्यंत तुमची इच्छापूर्ती होत नाही तोपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकतात. हा उपाय तुम्ही चतुर्थीच्या दिवशी दिवसभरात तुमच्या सवडीनुसार केव्हाही करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर देखील करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.